मंडळी दिल्लीमधील करण देवानी सोलापूरच्या मंगळवेड्यातील किरण सावंत यांच्या हत्याकांडांनी समाजाला हादरून सोडला आहे प्रेमसंबंध आणि सामाजिक दबाव यामधून उद्भवलेल्या या दोन घटनांनी एकच गोष्ट दाखवली ती म्हणजे माणसाच्या मनातील स्वार्थ आणि हव्यास कसा भयंकर रूप घेऊ शकतो दिल्लीमध्ये पत्नी आणि चुलत भावानी मिळून पतीला झोपेच्या गोळ्या आणि विजेचा शॉक देऊन मारला तर मंगळवेड्यामध्ये प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी पत्नीने दुसऱ्या महिलेची हत्या करून स्वतःचा मृत्यू दाखवण्याचा बनाव रचला इंस्टाग्राम चॅट पासून ते पोलीस तपासापर्यंत या घटना समाजातील विश्वासघात आणि नैतिकतेच्या अधपतनाचा आरसा दाखवतात आता दिल्लीमध्ये नेमकी काय घटना घडली आपण एक थोडक्यात बघू रविवारी तेरा जुलै सकाळी सकाळी दिल्लीच्या उत्तम नगर पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला हा फोन होता दिल्लीमधल्या रूपराणी मॅगो हॉस्पिटलमधून राहणाऱ्या करण नावाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती त्या फोननंतर पोलिसांना मिळाली यानंतर उत्तम नगर पोलिसांचं एक पथक हॉस्पिटलमध्ये दाखल झालं पोलिसांनी करणच्या मृत्यूची चौकशी केल्यावरती त्याच्या घरच्यांनी सांगितलं की घरातल्या एक्सटेन्शन बोर्डचा करणला शॉक लागला त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता पण करणचं वय फक्त छत्तीस होतं त्याचं आरोग्य एकदम ठणठणीत होतं म्हणजे आरोग्याच्या त्याला इतर कुठल्याही समस्या नव्हत्या त्यामुळे पोलिसांनी त्याच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्याची मागणी केली पण करणच्या घरच्यांचा मात्र या गोष्टीला विरोध होता ते करणचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी तयार नव्हते नंतर पोलिसांनी समजावल्यावर ते तयार झाले आणि करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी साठी पाठवण्यात आला सोमवारी पोस्टमॉर्टम झालं करणचे अंत्यसंस्कार पार पडले आणि बुधवारी या प्रकरणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट आला करंचा भाऊ कुणाल याच्या हाती इंस्टाग्रामचे काही चॅट्स लागले एक चॅट्स होते करंची बायको सुष्मिता आणि त्याचा सुलत भाऊ राहुल यांच्यामधले सुष्मिताने राहुलला मेसेज पाठवला होता की तो मरत नाहीये काय करू या इंस्टाग्राम चॅट्सवरूनच करणचा मृत्यू इलेक्ट्रिक शॉकने झाला नसून त्याच्या बायकोने चुलत भावासोबत मिळून करणचा खून केल्याचं समोर आलं पण दिल्लीतलं नवऱ्याच्या हत्येचं प्रकरण हे प्रकरण नेमकं काय आहे बायकोनेच आपला नवरा करणला का संपवलं या चॅट्सवरून या, या केसचा उलगाडा कसा झाला ही सगळी घटना आज जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमधून करण देव आणि त्याची बायको सुष्मिता हे दिल्लीमधील उत्तम नगर परिसरामध्ये ओमविहार फेज वन मध्ये राहत होते करणचा आर्टिफिशियल ज्वेलरीचा बिझनेस होता काही वर्षापूर्वी करण आणि सुष्मिता दोघांचं लव मॅरेज झालं होतं या दोघांना सहा वर्षाचा मुलगाही आहे वरवर पाहता देव कुटुंबामध्ये दे सगळं काही व्यवस्थित सुरू होतं पण रविवारी तेरा जुलैची सकाळ झाली तेव्हा सुष्मिताला काहीतरी विचित्र घडल्याचं दिसलं घरातला एक्सटेन्शन बॉक्स करणच्या जवळ होता सकाळ झाली होती तरी करण उठलेला नव्हता करंची कुठल्याही प्रकारची हालचाल होत नव्हती त्यामुळे सुष्मिता घाबरली रडत रडत ती घरातून बाहेर पडली आणि जवळच राहणाऱ्या कुणालच्या घरी गेली कुणाल हा करणचा लहान भाऊ सुष्मिताने तिथे जाऊन करण काहीच हालचाल करत नसल्याचं सांगितलं त्यानंतर कुणालने लगेच त्याच्या काम्ब्युलन्स बोलावत करणला जवळच्या रूपराणी मॅगो हॉस्पिटलमध्ये दाखल केलं तोपर्यंत के तो बराच उशीर झाला होता तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी करणला मृत घोषित केलं करणला नक्की काय झालं होतं याबाबतची विचारणा केल्यावरती सुष्मिताने सांगितलं की घरातल्या बोर्डचा करनला नकळत शॉक लागला एक्सटेन्शन बोर्डमध्ये विजेचा प्रवाह मोठ्या प्रमाणावरती होता त्यामुळे शॉक लागूनच त्याचा मृत्यू झाला असं सा सुष्मिताकडून सांगण्यात आलं तोपर्यंत करणचा मृत्यू झाल्याची माहिती हॉस्पिटलकडून पोलिसांना देण्यात आली होती थोड्या वेळाने पोलिस सुद्धा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी चौकशीला सुरुवात केली विजेचा शॉक लागून करणचा मृत्यू झाल्याचं पोलिसांना कळालं डॉक्टरांकडूनही करणचा मृत्यू शॉक लागून झाला याची पुष्टी करण्यात आली होती पण करणचं वय होतं फक्त छत्तीस त्याला इतर कोणताही आजार नव्हता त्यामुळे पोलिसांनी करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यास सांगितलं पण करणच्या घरच्यांचा मात्र या गोष्टीला विरोध होता खास करून करणचा चुलत भाऊ राहुल देवानी आणि सुष्मिता दोघेही पोस्टमॉर्टम करायला विरोध करत होते करणचं पोस्टमॉर्टम करायचं नाही यासाठी दोघांनी कुटुंबातल्या इतर सदस्यांना समजावण्याचा प्रयत्नही केला पण पोलिसांनी समजावल्यानंतर शेवटी ते तयार झाले मग करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी दीनदयाळ उपाध्याय हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला पण तेरा जुलैला रविवार असल्याने त्या दिवशी पोस्टमॉर्टम होऊ शकलं नाही तोपर्यंत करणच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार ही पार पडले शॉक लागूनच करणचा मृत्यू झालाय हा समज करणच्या घरच्यांना आणि नातेवाईकांचा होता पण पोलिसांना मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये एक वेगळा संशय होता डॉक्टरांकडून करणचा मृत्यू शॉक लागून झाल्याची पुष्टी करण्यात आलेली होती आणि यासोबतच डॉक्टरांनी करणच्या शरीरामध्ये झोपेच्या गोळ्याही आढळलेल्या आहेत असं पोलिसांना तोंडी सांगितलं होतं पण पोलिसांकडे या संदर्भातला कोणताही पुरावा नव्हता तो होणार होता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यावरती त्यामुळे पोलिसांकडून वेट अँड वॉच ची भूमिका घेतली गेली पण पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येण्याआधीच त्या प्रकरणामध्ये एक वेगळंच वळण आलं करणचा भाऊ एक धक्कादायक माहिती समजली करणच्या मृत्यूनंतर साहजिकच घरी नातेवाईक आणि सगळ्या गडबडीमध्ये कुणालने त्याचा मोबाईल आपल्या मित्राकडे दिला काही वेळाने मोबाईल शोधण्यासाठी कुणालने सुलत भाऊ राहुलकडे त्याचा फोन मागितला राहुलच्या फोनवरून आपल्या नंबरवरती कॉल करून फोन कोणाकडे आहे हे शोधू असा त्याचा विचार होता पण हा कॉल करण्याआधीच कुणालला राहुलच्या फोन मधले काही इंस्टाग्राम चॅट्स दिसले हे चॅट्स होते राहुल आणि सुष्मिता यांच्यामधले कुणालने हे चॅट्स वाचले आणि त्याला धक्काच बसला कारण याच इंस्टाग्राम चॅट्समधून राहुल आणि सुष्मिताने करणच्या हत्येचा प्लॅन रचून तो पूर्णत्वासही नेला होता कुणालने या चॅटचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढून घेतला आणि राहुलचा फोन लपून ठेवला बुधवारी सोळा जुलैला कुणालने या चॅटचा व्हिडिओ घेऊन पोलीस स्टेशन गाठलं पोलिसांना या सगळ्याची माहिती दिली त्यानंतर पोलिसांनी सुष्मिता आणि राहुलला ताब्यात घेतलं त्यांची कसून चौकशी केली आणि करणचा मृत्यू शॉक लागून नाही तर त्याची हत्या झाल्याचं पोलिसांना समजलं पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार करणचा चुलत भाऊ राहुल आणि सुष्मिता या दोघांचं अफेअर सुरू होतं करण राहत असलेल्या बिल्डिंग मध्येच राहुल यायचा साधारण दोन वर्षापूर्वी सुष्मिता आणि राहुल यांच्यातलं नातं सुरू झालं यांच्यामध्ये दररोज बोलणं व्हायचं भेटणं व्हायचं राहुल हा करणच्या काकांचा मुलगा असल्यामुळे त्याच्यावर कुणालाही संशय येण्याचा प्रश्नच नव्हता सुष्मितालाच राहुलवरती प्रेम होतं तिला त्याच्यासोबत संसार सुरू करायचा होता पण करणला डिवोर्स देण्यासाठी सुष्मिता तयार नव्हती याचं कारण होतं त्यांचा सहा वर्षाचा मुलगा आणि समाजात होणारी बदनामी त्यामुळे यावरती राहुल आणि सुष्मिता यांनी एक मार्ग काढण्याचं ठरवलं आणि तो मार्ग होता करणला कायमचा संपवण्याचा राहुल आणि सुष्मिता यांनी रचलेल्या प्लॅननुसार शनिवारी बारा जुलैच्या रात्री सुष्मिताने करणच्या जेवणामध्ये जवळपास पंधरा झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या पण झोपेच्या गोळ्या मिसळलेलं जेवण करून तीन तास उलटून गेले होते तरी करणला काहीच त्रास झाला नाही तो अगदी ठणठणीत होता त्यामुळे सुष्मिता घाबरली आणि घाबरूनच तिने राहुलला मेसेज केला तो मरत नाहीये काय करू पंधरा झोपेच्या गोळ्या खाल्ल्यावरही मरायला किती वेळ लागतो यानंतर राहुलने पंधरा झोपेच्या गोळ्या घेतल्यावरही माणूस मारायला किती वेळ लागतो हे इंटरनेटवरती सर्च सुद्धा केलं त्यानंतर राहुलने उत्तर दिलं की तुला जर काही कळत नसेल तर त्याला शॉक दे मग सुष्मिताने रिप्लाय केला करणला शॉकसाठी कसं बांधू राहुलने मेसेज केला टेपने मग सुष्मिताने मेसेज केला की करण खूप हळूवार श्वास घेतोय राहुलने रिप्लाय केला तुझ्याकडे आहे तेवढ्या झोपेच्या गोळ्या त्याला दे त्यावरती सुष्मिताने मेसेज केला की मी त्याचं तोंड उघडू शकत नाही मी पाणी ओतू शकेल पण मी गोळ्या देऊ शकणार नाही तू इथे ये आपण दोघे मिळून त्याला गोळ्या देऊ असे चॅट्स राहुल आणि सुष्मिता यांच्यामध्ये शनिवारी रात्री इन्स्टाग्रामवरती झाले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार झोपेच्या गोळ्या देऊन करणला मारण्याचा प्लॅन फेल झाल्यावरती या दोघांनी करणला इलेक्ट्रिक शॉक देऊन मारण्याचं ठरवलं पहाटे साधारण पाच वाजेच्या सुमारास जेव्हा करण झोपेमध्ये होता तेव्हा राहुल आणि सुष्मिता यांनी करणच्या बोटाला एक्सटेन्शन बोर्डची वायर लावत त्याला शॉक दिला विजेचा प्रवाह मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे शॉक लागून करणचा मृत्यू झाला यानंतर रविवारी सकाळी सुष्मिता स्वतःच कुणालच्या घरी गेली आणि तिने सगळं नाटक केलं काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार करणची हत्या करण्याच्या आदल्या दिवशी सुष्मिता आणि करण यांच्यामध्ये वाद झाला होता या वादातून करणने सुष्मिताच्या कानाखाली लावली होती त्यानंतरच सुष्मिताने करणला संपवण्याचा निर्णय घेतला सध्या सुष्मिता आणि राहुल या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे त्यांच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या केसमध्ये प्रेम प्रकरणासोबतच आणखीन काही वेगळा अँगल होता का याचाही तपास सुरू आहे त्यामुळे राहुल आणि सुष्मिता यांच्यासोबत या हत्येच्या कटामध्ये आणखीन कोण सहभागी होतं का याची माहिती तपासात समोर येईल पण सध्या तरी इंस्टाग्रामच्या या चॅट्समुळे हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि हे दोघे आता बिनभाड्याच्या खोलीमध्ये गेलेले आहेत आणि अशा प्रकारच्या घटना आजकाल आपल्याला सर्रास बघायला मिळत आहे आजच्या या घटनेवरती तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा भेटू पुढच्या एका नवीन भागामध्ये तोपर्यंत जय हिंद जय जैह महाराष्ट्र